श्याम्या, तुला एक सांग का रे?
काय रे?
आयला बघ ना किती पोरं शिकून सवरून मोठे नोकरीला लागले रे. जेव्हा शाळा शिकायची तेव्हा आपण शाळा शिकलो नाही. पाटात उडी मार म्हण किंवा कोणत्या बोरी पिकली का खडे हान, कुठं काय कर, लयच कुटाने केले रे आपण.
मोठे माणसं मग सांगत होते आपल्याला की आता ह्यो काळ आहे, अभ्यास करा, शिका, पुढे सुखाचे दिवस येतील. पण आपण तवा सुख पाहिलं आणि आता पडलो आयुष्यभर कष्ट करीत.
हा, एखाद्याने हाटकून आपल्याला दगड हाणून नाही दिले तर त्याला किती त्रास द्यायचो रे आपण.
हा ना राव, नाही नोकरी पाहिजे तुला सांगू तुम्ही झाले, नोकरीसारखी मजाच नाही.
बसलो गोट्या खेळत आपण. पण कुठं नोकरी लागत तू सांग ना, आपल्याला नोकरी लागन का? आपल्या असं येड्या बाबळ्याला कुठं लागन का सांग?
नोकरी लागन का?
मग
अरे नोकरी लागायला आता काय बुद्धी नाही लागत.
येड्या येड आहे का काय रे तू?
अरे
अभ्यास करावा लागतो, अशी कुणाला नाही लागत भो नोकरी.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे?
तुला सांगतो बारा पंधरा लाख रुपये दिले ना तर अशी यू नोकरी मिळते आत्ता बी.
हा
पण गंमत काय झाली माहितीये का माझी, माझा झालंय चाळीस क्रॉस, बरोबर आहे की नाही?
काय? हा हा,
वयाच्या अटीत बसत नाही. तू किती शिकलेला आहे रे?
बारावी.
तू बारावी झालेली आहे.
मग
अरे मग यू काम होईन तुझं तर शिपाई पदावर.
ए कस काय होईन, यायला लागलं काय तुला?
तुला करायचंय का?
हा
तुला दिसतोय या कपडा जाऊ नको तू. हा आपल्या ओळखी आहेत ना भाऊ, तुला माहित नाही, नगर, पुणा, मुंबई. आपला एक मित्र आहे श्रीपद शहाणे म्हणून, त्याची तर डायरेक्ट तुला सांगतो राष्ट्रपतीपर्यंत ओळख आहे.
हा,
हा मग जोक आहे काय?
अयो, म्हणून तू इथं बसलास आपल्या दातातले काय गुतलेला काडी.
अरे भावड्या, मी काय सांगितलं तुला आधी, माझं वय निघून गेलं मग माझी त्याची मैत्री झाली. पण हे बघ, तुझ्यासाठी मी करीन ना, मी काय आणि तू काय एकच ना भाऊ.
काय
तू फक्त हे बघ, बारा तेरा लाख रुपये जमव,
हा
घरी ऑर्डर टेन्शन. आणि काय काम रे शिपायला, काम काय येड्या, झाडून घ्यायचं, पाण्याचा माड भरायचा, झालं काम.
काय
ते बी करावं लागत नाही. आजकाल तुला सांगतो चाळीस पन्नास हजार पगार आहे ना, तो शिपाई काय करतो माहितीये का, दहा हजार पोरगा लावून ठेवतो एक, दहा हजार महिना.
काय फक्त
ये रे भाऊ, झाडू मारून जा, माड भरून ठेव, टेबला पूस आणि जा. ह्यो मस्त साहेबासारखा फोर व्हीलर घेऊन येतो, गाडीत बसतो, लगे आला खुर्चीवर बसतो. साहेबांनी बेल वाजली, हा बोला. अरे इतकं सोपं काम आहे.
हायला
तू लाग तयारीला
कॉन्टॅक्ट कर.
शंभर टक्के.
ए पण फसणार नाहीत ना, लय लोक फसितेत राव.
येडा आहे का तू? अरे आपला माणूस येतो आणि तुला कस काय पाहिजे? हा लाग तयारीला तू.
चल येऊ का मग मी?
झाला आमचा जालू नोकरदार.
आयला खरं धन्यवाद.
अरे पाया नको पडू, आपलं मैत्रीमुळे होतं बघा दुसरं.
चोली के पीछे क्या है चोली.
चालू काय करतो आज?
हा काय नाही चाललोय घरी. काय झालं?
एक काम कर ना, आपलं तेवढं उसाला घे ना पाणी देऊ.
नको नको डेपुटी, लय काम करून थकलो राव मी आता, मला काम करायची इच्छा बी नाही. तुम्हाला माहिती आहे का मी आता नोकरी लागणार आहे शिपायाच्या.
शिपायाच्या परीक्षा दिली ती काय तू?
नाही नाही, परीक्षा कशाला द्यावा लागती? पैसा फेकून तमाशा देखू, पैसे असले ना सगळे गोष्टी होत्यात.
असं का?
हा.
बरं बरं, कोण म्हणलं तुला पैसा असलो सगळ्या गोष्टी?
कोण म्हणलं तुम्हाला? श्याम्या माहितीये का?
हा.
श्याम्याचा मित्र आहे शिरपत शाने, आणि त्याचा मित्र आहे राष्ट्रपती.
हम्म हम्म राष्ट्रपती शिपाई भरतात का?
नाही नाही, ते आता मला नाही माहित बा, आता श्यामेला चिचेरा तुम्ही.
मग उगे नका त्याच्या नादी लागू नको, येड्याने करू नको, आपला काम धंदा बघ. मग आपलं का असं असतं का शिपाई पैसे भरून शिपाई भरून पारदर्शकता आली आहे शासनात.
नाही नाही डेपुटी काय म्हणा ते जाऊ द्या मोरू द्या, माझ्या वावराला गिराईक बघा, मला पैसे द्यायचे,
कुठं द्यायचे पैसे?
ते भरायचेत मला.
नालायकपणा करू नको, वावर भेटत नाही परत. आणि नोकरीत असं पैसे देऊन नोकऱ्या भेटत असतात का येडे?
अहो नोकरी भेटत नाही म्हणून तर पैसे द्यायचेत मला.
अरे बाबा, असं कोणाच्या बोलता आपल्याला बळी पडू नको. आता शासनामध्ये एकदम पारदर्शकता आलेली आहे. तुम्ही परीक्षा दिली, चांगला अभ्यास केला, मेहनत घेतली का तुमचं काम होतंय. स्पर्धा खूप वाढलेली आहे, त्याच्या त्याप्रमाणे मेहनत घ्यावी लागती. हजारो पोरं लाखो पोरं अभ्यास करतात, ज्याचा अभ्यास चांगला आहे, ज्याने मेहनत घेतली ते त्याचे काम होते. असे पैशावर नाही कोणाचे काम होत, येडून करू नको.
मला म्हणायचं लाखातून आहे ना चार जणांचीच काम होते, ते बी वशिल्यावर होते, तुम्हाला माहिती आहे का?
तुझा तुला समजून सांगणं म्हणजे ना, ते म्हणतात ना कुत्र्या पुढं हे करणं आहे. तुला काय करायचं ते कर, मला नको सांगू. ते श्याम आहे तू.
अहो डेपुटी गिराईक बघा ना माझ्या वावराला. जाऊ दे दुसरं बघतो. अ वहिनी वहिनी,
काय हो जालू भाऊजी?
अहो मी जाणार आहे आता, थोडे दिवस राहिलेत मा, हे भेटून घ्या, बोलून घ्या, काय खा चारायचंय ते चारून घ्या. गुलाबजामुन म्हणू नका, बर्फी म्हणू नका, जिलेबी म्हणू नका, काय चारायचं तेवढं चारा.
हो जालू भाऊ, असं झालं कस काय हो? पण हो एवढ्या लवकर तुम्ही जाणार, आता माझे काम कोण करणार? बरं तुम्ही दवाखान्यात वगैरे गेले होते का?
अहो तसं काय नाही, माझं दुखत बिखत नाही.
मग कुठे चालले तुम्ही?
मी मुंबईला जाणार आहे, मला लय मोठी नोकरी लागली आता, मी शिपाई, मस्त ट्रेन मध्ये जाणार.
काय?
हा तुम्ही जर कधी आले ना मुंबईला, आवर्जून या मला भेटायला, मग तुम्हाला सगळं मी फिरून दाखीन. रिक्षात म्हणू नका, रेल्वेत म्हणू नका, तुम्हाला ज्याच्यात बसाय त्याच्यात बसीन.
बरं ऐका, तुम्ही शिपाई म्हणून कामाला चालले, तुम्हाला कोणी काम लावलं आणि पगार काय तिथं?
हा अहो, पगार बाबो मला तर सांगूशीच वाटा नाही. मी आता मी बघितलाच नाही. पन्नास हजार रुपये पेमेंट आहे मला, पन्नास हजार रुपये.
काय पन्नास हजार पगार एवढा तुम्हाला?
हा हा मा हा म्हणजे पाच सहा महिन्यात वाढणार आहे.
अहो काय
आता भेटेन आपल्याला तीस पस्तीस, पाच सहा महिन्यात वाढलं पन्नास मध्ये थोडा झाला काय
ऐका ना, मला ऐकून लय आनंद झाला. पेढे कधी देता?
देतो ना ऑर्डर हातात भेटली का तर मला लगेच पेडा.
बरं झालं बाई, खरंच ना, आता तुम्ही कामाला लागले म्हटल्यावर काही टेन्शनच नाही, आहे की नाही?
वीस एक घेऊ नका, कधी या फिरायला, तुम्हाला मस्त जहाजात बसीन.
बरं ऑर्डर आली का मला पेढे घेऊन या, मी जाते घरी.
शंभर टक्के येणार तुम्हाला, कसा इसरन मी.
हा हा ना.
काय ना भाऊ झाले घरी पाहिलं घरी नाही. हे आले समोर नाही काय पण. अय झाले हो जालू शेठ म्हणला का ना आता?
हो काय ए जाऊ दे शेट.
साहेब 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 ऑर्डर आली तो या नावानिशी हजर व्हायचंय.
<laughs> अयो ए यार पण तारीख किती आहे मला कळा ना.
चार पाच तारखेला हजर व्हायचे पटकन. काय हा?
हायला कुठं फेडू ते एवढे उपकार
हे अरे नाही नाही उपकाराचं काय त्याला, आता तयारीला काय
लागतो. चल येऊ का?
आयला काही तोंड गोड करतो का नाही?
बघ आता लय मोठी पार्टी देतो, चल. राहिले दोन मनी बायकोचे तेवढे मोडून टाकतो, नंतर गंठन करीत तिला. चल
बस.
हा बा लय गरम होतोय आज.
हा लय गरम, उकाडाच उकाडा आहे.
पण दोन दोन दिवसात वातावरण फिरलंय, पण पाऊस यायला पाहिजे हो.
येणारच आहे.
उष्णता लय वाढली.
डेपुटी जरा पॅडायस बॉक्स जरा हातात.
पेढे कशाचे रे?
हा
अरे काय भानगड आहे जालू, काय
अरे कशाचे पेढे?
हा कशाचे? तुम्हाला काल परवा म्हणलं नव्हतं का मी मला नोकरी लागणार आहे म्हणून.
हा लागले काय?
हा हा आता चार पाच दिवसच गावात आहे, चार पाच दिवसांनी जाणार आहे मी.
ऑर्डर आली का काय तुला?
मग ऑर्डर आली मला.
अरे वा, बरं झालं मग तर.
आहे? सोन्याहून पिवळं आहे इथं.
नाही बरं झालं मग, पैसे देऊन कामं झाले.
हा तुम्ही म्हणत होते नको बरं म्हणून, तुमचं जर ऐकलं असतं मला नोकरी तर लागली असती का.
हा
हा बाबा असे म्हणत होते.
पैसे भरून
हा आता आबा मला सांगा, तो म्हणला पैसे भरून नोकरी म्हणलं, पैसे भरून नाही नोकरी लागत बाबा. आता पार पारदर्शकता आली त्याच्यामध्ये सगळी, आहे की नाही?
नाही. हा हा हा
लागली भाऊ आपल्याला. मी आता चार पाच दिवसच येते.
बरं झालं बरं झालं बरं झालं.
किती भरले तो?
हा पाच सहा लाख रुपये दिलेत, अजून द्यायचे.
अरे बाप रे डिप्युटी,
जाऊ द्या, त्याच्या नोकरीचं काम झालंय ना, जाऊ दे. गावात असा मोकळा हिंडत होता, ते महत्वाचं.
हा
कधी जाणार आहे?
ते एक बरं झालं बुवा.
उद्या परवा निघणार आहे मी. आता आपल्याला माहित नाही मुंबईचं.
हम्म
हाय तीन दिवस, मग तीन दिवसांनी जाणार आहे, मग दोन दिवस आधीच जायचं तिथं.
बरं चालेल, लवकर जाय मग,
हा
अरे वा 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 वा, मुंबई
लवकर जा जरा थोडं तिथं हजर व्हायचं म्हणलं एक दिवस आधी जा, आहे की नाही?
आयला पण डेपुटी मला गाव सोडूशी बी वाटा ना.
हे बघ
आता नोकरीचा प्रश्न आहे.
आता ते गाव धरून उपयोग नाही. जर तुमच्यात काहीतरी जीवनात बदल वगैरे करायचा असणार, थोडं गाव बी सोडावं लागत बरं का. चाललाय तुझं चांगलं झालंय, नोकरी टिकून कर. कोणाला तिथं नाराज करून नोकरीमध्ये ना जरा थोडं व्यवस्थित करायचं आणि इमानदारी ठेवायची कोणत्या गोष्टीत बरं का. हा चालतंय आबा.
चालतंय डेपुटी.
धिंगाण नको घालू बरं तिकडं गावातल्या सारखे.
नाही नाही
अहो नाही आबा, मी गावात इमानदारीत राहिलो म्हणून माझ्या नशिबाने नोकरी लागली मला.
तुम्हाला आणि तुम्हाला सांगू का, माणूस एकदा बाहेर पडला का गावात असं ते नाही, तिथं बरोबर शहाणा होतो. जा चालतंय जा.
चला येऊ का मग?
हा चालतंय जा.
परवा दिवशी सोडायला यायचं बरं का तुम्ही मला.
अरे येऊ रे जा.
टाटा तरी करा मला गावातून तुम्ही.
बरं संध्याकाळी जेवायला ये, संध्याकाळी जेवायला जाई वेळ सांगतो.
हा चालतंय, चला आबा या.
आता का तो यायचा पाच सहा महिन्यांनी ये चल.
ये ये मस्त राहा, खुशीत राहा.
हा
बरं झालं गड्या, काही एक एक पोरग सोयीला लागत आहे गावातलं. पण मला वाटलं म्हणलं पैसे होतंय नाही होतं, त्याच्यामुळे मी त्याला म्हणलो होतो.
सदा भाऊचं काय सध्या दिसत नाही.
कुठं गेले काय नाही, मुली लातूरला ऍडमिशन घ्यायचं होतं मला म्हणले तिकडे जायचं सदा.
हा का?
बघ कधी येतोय काय माहिती.
काय ते लातूरचं लय मोठं फ्लॅट निघाला भाऊ.
भरपूर चांगले क्लासेस आहे की नाही?
हम्म.
काय सांगितलं
ऐ जी धर तू ऑर्डर, चल मला नको काही सांगू, माझे पैसे दी. हा फसिलो तो शाबूत मला.
काय झालं रे?
आला गरीबाला फासायचं होतं वय रे. अरे फासायचं होतं एवढं.
अरे झालं काय पण?
काय झालं झाल्या?
अरे तू जिगरी होता माझा, मी तुझ्यावर लय विश्वास ठेवला होता.
अरे पण तुला ऑर्डर दिली, हजर व्हायला गेलं तर झालं काय ते तर सांग.
अहो झालं काय माझी, तिथं गेलं तर आधी जागा भरलेल्या होत्या सगळ्या.
जागा भरलेल्या होत्या.
मग
जागा भरले होते म्हणजे ही ऑर्डर त्यांनी चालू चालली नाही का?
अहो कायची चालली सगळी ऑर्डर खोटी म्हणले.
मला डेपुटी मला तरी काय माहित, ते म्हणलं मी काम करतोय, ओळखीचा होता.
काय रे? अरे काम करतो तुझ्या विश्वासातला आहे म्हणून त्यांनी पैसे दिले वाटतंय. तू म्हणतो काम करतोय, किती दिले तरी पैसे तू?
अहो सहा लाख रुपये द- दिलते त्याला.
त्या माणसाला फोन लाव, काय झालं हे मानव खोट्या ऑर्डर कसं काय दिलं तुम्ही? अरे तुम्ही उद्योग करता कशाला जर तू म्हणजे विश्वासात नसले माणसं तर.
अहो डेपुटी मला वाटलं होईन चांगलं त्याचं भलं आयुष्याचं कल्याण.
हा तरी याला नालायकाला सांगत होतो मी, अशा नोकऱ्या भेटत नाहीत म्हणून पैशावर.
मी तुमच्यावर विश्वास ठेवला असता तर बरं झालं असतं
डेपुटी
हा
डेपुटी.
स्विच ऑफ आहे.
स्विच ऑफ फ्रॉड असल्याशिवाय स्विच ऑफ केला का त्यांनी? अरे नालायक हो, तुम्हाला हे ना तुम्हाला बनायला लय दोन मिनिटं लागत तो लोक लगेच बनवतो तुम्हाला. आणि तू त्याला ते हे केलं वय. मला सांग बरं, तू खरं सांग, किती कमिशन घेतलं तो?
मला वाटलं अहो नाही हो डेपुटी, मी कायचं कमिशन घेतलंय.
खरं बोल. काम आहे काय आहे, खरं बोल, कमिशन
अहो यांनीच खाल्ले असतील सगळे पैसे माझे.
अरे नाही आहे भो, पन्नास हजार रुपये घेतले फक्त मी.
घेतलं ना? बघितलं काय का आबा?
तरी माझी माझी पाल चुकली की होती नाही, मी म्हणलो का नाही तुम्हाला?
अरे नालायका गावातला माणूस आहे, कशाला त्या पन्नास हजाराचे कमिशन करतो?
पाच लाख.
त्याला पाच सहा हजाराला पाच सहा लाखाला डुबिलं तो. हा अरे ते चूक तुकडं ऐकलंय मला आता कळायला आबा म्हणलं ते तुकडं खालचं बाय पटी इकली वीस गुंठ्याची ती.
मला काय माहित असं होईन म्हणून.
आता काय कमी न काय खायची हो, नाक तर कटली.
अरे असं आणि तुला म्हणत होता ना रे बाबा, असं होत नाही कधी.
चुकलं राव डेपुटी माझं.
हा असं पैशावर शिपायच्या नाही, त्याच्या जागा भरीत नाहीत आता शासन.
मग
पोरं लय अभ्यास करते ते, पुण्याला इकडे तिकडे जाऊन बघ क्लासेस वगैरे किती येतं, सहा सहा सात सात पोरं तास अभ्यास करतात पोरं, तेव्हा कुठं पोस्ट निघात्यात, रात्रून दिवस अभ्यास करतात. स्पर्धा कमी नाहीये, लय स्पर्धा आहे. आज एवढी बेकारी वाढली ना, एमपीसीच्या जागा सुट्ट्या तीनशे दोनशे चारशे आणि लाखो फॉर्म असते. जर पन्नास जागा असले तर दोन लाख आणि तीन लाख फॉर्म येते, आणि कुठून एवढ्या नोकऱ्या देणार आहे ती? आणि पैशावर नोकऱ्या येतोय आता. ज्याच्यात अभ्यास केला असेल, ज्याची ताकद असेल, याची कुवत लिहायची तेच होते आता. अरे नालायका तुला सांगत होतो पण तुम्हाला बाहेर बघायचं नाही ना कुठं काय चाललंय. एखाद्याला बनलं की बनलं.
आता काय करावं डेपुटी, आता पैशाचं आता
एखाद्याला नाही बनिलं, यांनीच बनिलंय का तोंड्यानी.
जाऊ दे, पन्नास हजारात त्यांनी लालच हे केली, त्याच्याकरता मी नालायक तुला सांगत असतो मी.
पन्नास हजार दे माझे आणि ते बी पैसे दिले पाहिजे डेपुटी यांनी.
बरं आता आपापसात भांडणं करू नका, आपण असेच घेऊन म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊ आणि हे केस देऊ पहिली.
पोलीस स्टेशनला जाऊ का?
आणि तू बी गुतणार आहे नालायक आता अशा फ्रॉड मध्ये एखाद्या बारलाय ना तू फाशीला जाशील. चला आता येते.
हे बरोबर आहे, चला Police station.